माधवनगर ग्रामपंचायतीने बायपास रोडवरील कचरा डेपोमधील कचरा समडोळी येथे हलवण्यासंदर्भात महानगरपालिकेशी करार केला असून आज पहिली गाडी रवाना झाली. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की माधवनगर बायपास रोडवरील कचरा डेपोचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता. यावर मार्ग काढण्यासाठी अनेक वेळा ग्रामपंचायतीमध्ये चर्चा झाली. दरम्यान मागील आठवड्यात कचरा डेपोचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा यासाठी पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी गांधी चौकात एक दिवसीय धरणे आंदोलन केलं होतं. माधवनगर ग्रामपंचायतीने माधवनगर कचरा डेपोमधील कचरा समडोळी कचरा डेपोवर कचरा हलवण्यासंदर्भात महानगरपालिकेशी करार केला. प्रति टन 792 रुपये दर ठरवण्यात आला. शिवाय ग्रामपंचायतीने 25 टनाचे आगाऊ पैसे महानगरपालिकेकडे भरले आहेत. सदरचा करार मार्च 2025 अखेर आहे. आज गुरुवारपासून माधवनगर कचरा डेपोमधील कचरा हलवला जातोय. त्यामुळे तुर्तास माधवनगरवासियांना दिलासा मिळाला. कचरा डेपोचा प्रश्न मार्गी लागला. यावेळी माहिती देताना सरपंच अंजू तोरो म्हणाले की ग्रामपंचायतीस जागा उपलब्ध होताच स्वतंत्र प्रकल्प उभारणी केली जाणार आहे. यावेळी सरपंच अंजू तोरो, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, मनीषा उपासे, देवा सादरे आदी उपस्थित होते.